नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope सगळे मजेतच असणार. तर मग आता दिवाळी अवघी 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि आता माझ्या खिडकीची मी स्वच्छता करत आहे, म्हणजे खिडकी धुवून घेत आहे. बघू शकता किती घाण झालेलं आहे बाहेर खिडकीला. आणि कोरफड, माझी कोरफड बघितली का तुम्ही कशी आली आहे माझी कोरफड? धूळ बघा तुम्ही किती धूळ झाली, बापरे. कारण रस्ता साईडला असल्यामुळे भरपूर धूळ येते. आणि आता हे मी सगळं सगळं क्लीन करून घेणार आहे. आणि दिवाळीला कसं असं सगळं स्वच्छ केलं आणि छान केलं तर म्हणजे मनालाही फ्रेश वाटतं आणि दिवाळी आहे असं वाईब्स येतात आपल्याला पण. आणि बघू शकता तुम्ही, आता मी हे सगळ्या जाळ्या वगैरे धुवून घेणार, सगळं क्लीन करून घेणार आहे. माझी कोरफड बघा, ही ना कोरफड अशी बाहेर सोडली ना म्हणजे कोणी पण म्हणजे येता जाता त्या कोरफडीचे पानं तोडत असतं, म्हणून ना मी तिथे आडवी खुर्चीच लावून दिलेली आहे, म्हणजे कोणीच नको तोडायला त्या कोरफडीला. असे भरपूर माझ्याकडे भरपूर कोरफड आहेत, तिकडे किचनच्या इकडे पण आहे, इथे पण आहे, हॉलच्या इकडे. तर मग ते कोणीही घेऊन जातं. आणि आता हे पाणी सांडलेलं आहे, मी तेवढं पुसून घेते डब्यावरचं, सगळं क्लीन करून घेते, जाळ्या वगैरे पूर्ण पुसून घेते मी आता सगळ्या. आणि आता हे मी माझं म्हणजे सकाळपासूनचं तुम्हाला मी आता दाखवणार आहे मी काय काय करणार काय नाही, कारण माझा आजचा दिवस मला असं वाटतंय का पूर्ण धावपळीतच जाणार आहे. आणि मग आता भाजीला काय, भाजीचं प्रश्न पडलेला, मग मी ते धुवून घेतलं, क्लीन केलं सगळं आणि भाजीला गेले दोडके, बटाटे आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि कारली असं मी भाजीपाला घेऊन आली होती. कारण मग दोन टाईमचं टेन्शन गेलं भाजीचं, काय बनवायचं काय नाही, एकदाच आणून ठेवलं. आणि मग घरातली पण क्लिनिंग बाकी होती माझ्या, प्लस मला ब्लाऊज पण शिवायला आलेले होते, मला ते पण करायचं होतं. आणि दिवाळी बोलल्यावर आता फराळाचं बाकी आहे अजून, फराळ पण नाही झालं माझं अजून करून. नाश्त्याला आता काय बनवणार, तर मग भजीपावचा प्लॅन झाला. मग मी भाजी घेऊन येता येता पाव आणि बटाटे वगैरे घेऊन आले. आणि हे बघा आता मी इथे नाश्त्याची तयारी करून घेते. आणि नाश्त्यासाठी ना भजीपाव करणार होते मी. म्हणजे सकाळचं थोडासा असा हेवी नाश्ता झाला का मग आपल्याला नंतरची कामं करण्यासाठी म्हणजे एनर्जी येते, म्हणून मग मी बोलले चला आता आपण आज भजीपाव करून खाऊया. तर मग आता मी मस्त गरमागरम भजी बनवून घेते आणि मग पावबरोबर आम्ही खाऊन घेऊ. आणि आज म्हणजे असं ऊन, एवढं कडक ऊन आहे, असं गरम पण भरपूर होते, म्हणजे असं वाटतंय का पाऊस येतो का काय काय माहिती, एवढी गरम होते. फॅनच्या हवेला पण गरमी आवरत नाही, एवढी गरम होते, खूप गरम, खूप म्हणजे खूपच. बाहेर एवढं ऊन आहे. आता हे बघा माझे मस्त गरमागरम बटाटा भजी कढईमध्ये गेलेले आहेत. <clears throat> आणि दिवाळीचं फराळाचं पण बाकी आहे. तुमचं काय काय फराळाचं झालं आहे? आणि घरातलं पण आवरून घ्यायचं आहे, हॉलची थोडीशी साफसफाई करून घ्यायची आहे. आता बघते दुपारी सगळं आवरून घेईल मी. तसं आता माझी दोन्ही साईडच्या खिडक्यांची क्लिनिंग झालेली आहे, हॉलची पण झाली आहे आणि इकडची पण झालेली आहे. हॉलच्या याची, किचनची, दोघांची झालेली आहे क्लिनिंग. हे बघा आता माझी भजी इकडे झालेली आहेत तयार. एक काम झालं का एक, एक काम झालं का एक, म्हणजे एकामागून एक कामं संपतच नाहीत. तर आता दिवाळी आली बोलल्यावर तर मग आता तर थोडाही आपल्याला आराम नाही मिळणार. बघा माझी भजी कशी क्रिस्पी झालेली आहेत मस्त. आता आम्ही बटाटा भजी आणि पाव असा नाश्ता करून घेते मी. आणि आम्ही ना बटाटे म्हणजे असे पाव असं प्लेन नाही खात, तर मग त्याला लाल तिखट लावून त्याच्यामध्ये बटाटे टाकून आम्ही त्याच्याबरोबर भजीपाव खातो छान. तर तुम्ही कसे खाता बटाटा भजी आणि पाव? आम्ही तर अशा प्रकारे बटाटा भजी पाव खाऊन घेतो. आणि मग एकदाचा नाश्ता असा हेवी झाला का मग आपल्याला पुढचं काम करण्यासाठी एनर्जी येते.
ते मला आता नाश्ता केल्याच्या नंतर लगेच कपडे धुवून घ्यायची, प्लस मला ते ब्लाऊज आलेलं होतं. हे बघा, आता माझा नाश्ता वगैरे झाला, कपडे धुवून झाले आणि आता मी ब्लाऊजची कटिंग पण करून ठेवलेली होती. आता मी ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. आता मी पहिले ब्लाऊज वगैरे सगळं जॉईंट करून घेतलं आहे. आता मी हे पूर्ण ब्लाऊज मस्त फिटिंग म्हणजे छान करून घेणार आहे, व्यवस्थित शिवून घेते. आणि आता दिवाळी आल्यामुळं म्हणजे कुठलं काम करावं, काय काम करावं हे काहीच सुचत नाही आहे. तर मग आता बघू शकता, आता एक झालं का एक, एक झालं का एक, कामं हे तर चालू राहणारच आहेत. आणि लेडीजला काम काय संपणार नाही. आणि प्लस आता सण बोलल्यावर तर ते वाढतच जाणार आहे, ते काय कमी नाही होणार. तर मग मी आता माझं पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेते. हे मी माझ्या साईजचं ब्लाऊज शिवून घेते. हे ना साडी माझ्या मम्मीनी मला मागच्या वर्षी दिवाळीला घेतलेली आणि त्याच्यावरचं हे मम्मीनी मला दिवाळीला मागच्या वर्षी साडी केलेली, मी त्याच्यावरचं ब्लाऊज आत्ता शिवते. आणि प्लस कस्टमरचं पण ब्लाऊज आलेलं, ते ह्याच्या पहिले मी स्टिच केलेलं आहे, ते काय तुम्हाला दाखवलं नाही, कारण मी मागच्या एक दोन ब्लॉगमध्ये पण ब्लाऊज तुम्हाला दाखवलेले आहे स्टिचिंग केलेले. फक्त आता हे मी बोलले चला माझं हे साडीवरचं ब्लाऊज आहे ना, ते थोडंसं मी तुमच्याशी शेअर करावं असं मला वाटलं, म्हणून मी हे थोडंसं तुम्हाला दाखवत आहे. काय जास्त असं डीपमध्ये नाही दाखवते, थोडंसं दाखवणार आहे मी तुम्हाला. आता मी म्हणजे काय बोलतात त्याला तुमच्याशी शेअर करते का मी माझं ब्लाऊज कसं शिवते काय नाही. आणि मी ना हे प्रिन्सेस कट शिवलं आहे आणि पुढच्या बाजूनी बंद आहे, मी मागच्या हुकाचं ब्लाऊज शिवते. तर आणि त्याला ना क्रॉसपट्टी वगैरे काहीच नाही, अगदी म्हणजे लवकरात लवकर होणारं ब्लाऊज आहे, काही जास्त तामझाम नाही काही नाही ब्लाऊजला. आणि त्या कस्टमरचं होतं ते प्रिन्सेस कटचं होतं आणि त्याला फ्रंट हुक होते, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला ते दाखवलं नाही. आणि आजचा दिवस माझा मला असं वाटतंय का धावपळीतच जाणार आहे माझा आजचा दिवस. आता हे माझं मला पूर्ण ब्लाऊज कंप्लीट करायचं आहे, परत परत मला हॉलची क्लिनिंग करून घ्यायची आहे आणि परत मला आता उद्याच्या फराळाचं नियोजन लावायचं आहे. आणि हे बघा, बघू शकता माझं ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. मी काय तुम्हाला डीपमध्ये नाही दाखवलं, म्हणजे थोडंसंच दाखवलेलं आहे. आणि हे बघा, मी पूर्ण ब्लाऊज स्टिच केलं आहे, तर त्याचा लुक असा आहे ब्लाऊजचा. आणि त्याला काट असल्यामुळे मी अशी फुगाबाही शिवलेली आहे त्याची. आणि मागचा गळा हा चौकोनी ठेवलेला आहे, पुढचा गळा पानगळा आहे माझ्या ह्याचा आणि प्रिन्सेस कट आहे आणि बॅक हुक आहेत त्याला.
माझं ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता लगेच संध्याकाळ झाली, संध्याकाळचं पाणी आलेलं, 7 वाजता पाणी आलं आज आमच्या इथे. सगळं आवरून घेतलं, कुकर लावलं, प्लस देवाला दिवाबत्ती करून घेतली. बघा तुम्ही, पाऊस तर एवढा पाऊस येत होता, खूप पाऊस. इकडं तर तुम्हाला दिसत नसेल, पण मी आता इकडच्या साईडनं तुम्हाला दाखवते, तुम्हाला तिकडे पाऊस दिसेल. खूप म्हणजे विजां पण चमकत होत्या आणि आभाळ पण असं गडगड करत होतं, एवढा जोरात पाऊस चालू होता. आता दिवाळीत पण पाऊस बोलल्यावर सगळं बोर बोर होणार, पण नको यायला पाऊस. पाऊस आला का एकदम बोर होतं. तर मग मी सकाळी दोडका आणलेला होता, आता मी मस्त दोडक्याची चण्याची डाळ टाकून रस्सा भाजी बनवणार आहे त्याची. आता मी हे सगळं कटिंग करून घेते. आणि आज म्हणजे हे एवढी गरम पण होत होतं आणि प्लस हे पाऊस, त्या पावसाच्या वातावरणामुळे तर असं काय दिवाळीचं काही वाटतच नाही, कारण सगळेजण आता आपल्या आपल्या घरामध्ये आहेत. असं टेन्शन आलं आहे का आता दिवे वगैरे कसे राहणार, हवा पण सुटली आहे बाहेर. बघू आता उद्या कसं होतं काय नाही. उद्या तर नको यायला, कारण आता उद्यापासून आपले सण पण चालू होईल ना. म्हणजे उद्या पहिलं मला वाटतं उद्या वसुबारस आहे असं वाटतंय. हां, वसुबारसच आहे उद्या. तर मग उद्यापासून आपल्या इथे आता दिवे म्हणजे 5 का होईना उद्यापासून दिवे लावतात बाहेर. आता हे पावसाचं वातावरण असं व्हायला नको. बघू आता कसं होतं. हे बघा माझे सगळे दोडके वगैरे मी मस्त कटिंग करून घेतलेले आहेत, बघू शकता दोडके कट करून घेतले. आम्हाला आता दिवाळी झाल्यावर गावाला पण जायचं आहे, सॉरी लक्ष्मीपूजा झाल्यावर गावाला पण जायचं आहे. पण आता आमचं माहेर लांब असल्यामुळं तिकिटाचं बघू आता काय होतं काय माहिती, तळ्यात मळ्यात आहे आम्ही. आता हिचे पप्पा बोलतात तिकीट भेटलं तर जायचं, नाही तर मग इथेच गप राहायचं. आता हे बघा मी कारले पण असे कट करून घेते चॉपमध्ये, कारण ना म्हणजे ह्यांना पण कारले खूप आवडतात. तर मी अशी भाजी वगैरे काही नाही करणार आहे, फक्त तोंडी लावायला सुकं कारलं बनवणार आहे. आणि मी दोडक्याची भाजी ना ती रसाळी बनवणार आहे. आणि आम्हाला भाजी जरी रश्श्याची असेल तरी आमच्या इथे वरण लागतंच, म्हणून मी वरण भाताचं कुकर आधीच लावून ठेवलेलं होतं, ते तुम्हाला मी दाखवलं. आता बघा मी कुकर थंड होईपर्यंत मी बोलली चला आता मी कारल्याचं फ्राय बनवून घेते.
आता मी ही कारल्याचा फ्राय बनवून घेते. बघा, मी पहिले मी ना लसूण आता ते खलबत्ता काढा, त्याला धुवा, असे कोण झंझट करणार आहे. त्यासाठी 5-6 लसणाच्या पाकळ्या ह्या घेतल्या आणि पेल्याने मस्त अशा जाडसर जाडसर खालीवर म्हणजे जाडसर वाटून घेतल्या. समजून घ्या तुम्ही मला काय बोलायचं आहे ते. तर मग हे बघा, त्या पेल्याने पण छान होतात बरं का. म्हणजे असं नको का मिक्सरच लावा, परत खलबत्ताच घ्या आणि त्याला वाटत बसा. हे 2 मिनटाचं काम आहे. कढई गरम होईपर्यंत तुम्ही पेल्याने असं स्मॅश केले का होऊन जातो लसूण. आणि मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता मी मस्त कारल्याची भाजीला फोडणी घालते. तुम्ही कशी करता कारल्याचा फ्राय? तर तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या मिस्टरांना आणि मला, आमच्या दोघांनाच कारलं खूप आवडतं. तर मग मी हे दोघांसाठीच बनवत आहे. सुक्का फ्राय बनवते मी तोंडी लावायला. पातळ भाजी पण आहे, वरण पण आहे. आणि काय भाकरी वगैरे तर नाही केली, चपातीच केली. चपातीनेच खाणार हो आम्ही आता ही. कारण भाकर त्यांना संध्याकाळच्या वेळेला भाकर नाही आवडत. त्यांना कसं असं म्हणजे काळी मसाल्याची भाजी वगैरे असेल तर भाकरी आवडते, बेसन असेल तर भाकरी, पाटोड्याची भाजी असेल तर भाकरी, असं त्यांचं आहे. तर मग मी बोलले चला आता चपातीच बनवू. आणि चपातीने आम्ही कारल्याची भाजी, दोडक्याची भाजी खाणार आहोत. आता मी चण्याची डाळ लावून घेते. मी ना दोडक्याची भाजी बनवताना चण्याची डाळ पहिले कुकरला लावून घेते. तुम्ही कसे बनवता? कोणी सुक्कं पण बनवतं बरं का दोडके, कोणी सुक्की बनवतं, कोणी मुगाची डाळ घालून करतं. तर मी चण्याची डाळ टाकते, कारण सगळ्यांना चण्याच्या डाळीमध्येच आमच्या इथे दोडके आवडतात. इकडे कारल्याची भाजी होते, आता ती एका साईडला ठेवून देते. हे बघा, आता मी मस्त डाळ पण घोटून ठेवली एका साईडला. आणि इकडे आता वरणाची तयारी करून घेते. कारल्याचं फ्राय तिकडच्या साईडला ठेवलेलं आहे आणि चण्याची डाळ माझी झालेली आहे. ते कुकर मी खाली काढून ठेवलं आहे. तुम्हाला काय एवढं सगळं दाखवून बोर नाही <laughs> करायचं आहे मला स्वयंपाकाचं. अगदी शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवते मी. आणि आमची दिवाळीची थोडीफारच शॉपिंग झालेली आहे, थोडीफार अजून बाकी आहे. म्हणजे मला दिवे वगैरे घेऊन यायचे, लक्ष्मी म्हणजे झाडू घेऊन यायचं आहे आणि फुलं वगैरे घेऊन यायचं आहे. तर बघू आता मी तिकडं मार्केटला वगैरे गेले ना तेव्हा मग तुम्हाला दाखवेल मी काय काय घेणार आहे काय नाही ते. आणि तुमची सगळ्यांची शॉपिंग झाली असेल असं वाटतंय मला. आमची बाकी आहे थोडीशी, बघू आता उद्या जाऊ आम्ही शॉपिंगला.
आणि दिवाळी तोंडावर आली बोलल्यावर आता तर भाव खूपच गगनाला भिडतील आता त्यांचे, कारण हे आता मध्ये असा पाऊस येतोय आणि प्लस आधीच महागाई, आता परत हे पाऊस आल्यामुळं अजूनच ते महाग देतील, कारण जास्त लोकांना बसता नाही येणार आणि त्यांचं पण हातावरचं पोट असतं बिचाऱ्यांचं. असं पाऊस वगैरे नको यायला होता, पण आता ठीक आहे, निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. आणि आकाशकंदील बघितलात तुम्ही. इकडे डाळ होते माझी, आता मी दोडक्याची भाजीची तयारी करून घेते. एवढं सारं संध्याकाळच्या वेळेला बनवत बसावं लागतं, एवढा कंटाळा येतो ना, कारण दिवसभर एवढं काम करून करून थकल्यासारखं वाटत होतं. आता ही भाजी बनवते, मला तर नको नको वाटत होतं, एकच बनवावं असं वाटत होतं, काहीतरी मसाले भात वगैरे, पण ह्यांना सुक्कं जात नाही, कोरडं खात नाहीत, मग ह्यांचे नाटकं चालू असतात आमच्या घरच्यांचे. म्हणून मग मी बोलले चला आता एकदाचं करूनच घेते, रस्स्याची भाजी, भात, चपाती असं लागतं यांना. हे बघा करते, गरम तर एवढं होत होतं, बाप रे, खूप गरम होतंय, खूप म्हणजे खूपच गरम होतंय, कारण बाहेर पाऊस येतोय आणि दिवसभर असं ऊन तापलेलं होतं. मी ना या कढईला किती पण घासते, कशाने कशाने घासते, तरी ही काळी कढई काही निघायचं नावच घेत नाही माझ्याने. एकदम म्हणजे हे बघा किती घासते, किती घासायचा प्रयत्न करते, थोडंसं निघतं, परत एक दोन भाज्या केल्या का परत काळं होऊन जाते. मला काही समजत नाही आहे कढईचं, का बदलून टाकावं का काय काय माहिती. बघू आता नवीन घ्यायचा तर विचार चालू आहे, बघू. तशी ही चांगलीच आहे कढई. आणि आमच्या इकडे नाही हे नळाच्या पाण्याचं पण खूप वैताग आहे, कधी येतं कधी येत नाही पाणी. तर मग मी म्हणले चला एकीकडे स्वयंपाक होतोय आणि एकीकडे आपली भांडी घासून घ्यावं.